नमस्कार, आपलं के टी मराठी या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आताच्या अर्थसंकल्पामध्ये एक नवीन योजना महिलांसाठी एक योजना सुरू केलेली आहे, ती आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू केली. तर त्याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याची पात्रता काय, अटी नियम काय आहेत आणि अर्ज कुठं करायचा हे सर्व माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. बघा, योजनेचं स्वरूप काय बघा, योजनेच्या स्वरूपामध्ये तुम्हाला जर डी बी टी म्हणजे डायरेक्ट तुमच्या आधार लिंक असलेल्या खात्यामध्ये तुमचे जे दीड हजार ट्रान्सफर होणार आहे. परंतु त्याच्यामध्ये जर तुम्ही कोणी त्या केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्या योजनेचा लाभ घेत असाल तर त्याचे समजा तुम्हाला केंद्र किंवा राज्य सरकार सरकारकडून हजार रुपये जर तुम्हाला ह्याच्यापूर्वी योजना भेटत असेल तर त्याच्या वरचे पाचशे रुपये तुम्हाला भेटणार आहेत, म्हणजे तुम्हाला दीड हजार रुपये भेटणार आहेत. बघा, योजनेचा लाभार्थी कोण आहे? महाराष्ट्रातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिला या योजनेसाठी लाभार्थी आहेत. त्याच्यानंतर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता काय, म्हणजे कोणती महिला आपले जे असणे गरजेचे आहे ते महाराष्ट्राचे राज्याचे रहिवासी असणं आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला असल्या पाहिजेत. किमान एकवीस वर्ष पूर्ण व जास्तीत जास्त साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. कुटुंब म्हणजे काय, तर तुमच्या जे काय रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डावर जेवढी नावं आहेत त्यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे असे अट आहे. बघा, त्याच्यानंतर कोण त्यासाठी अपात्र आहे. बघा, अडीचशेपेक्षा अडीच लाखापेक्षा जास्त जर तुमचं उत्पन्न असेल एकत्रित कुटुंबाचं तर ते या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. त्याच्यानंतर ज्याच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, हे जे कर्मचारी आहेत ते काय या योजनेसाठी काम म्हणजे पात्र अपात्र आहेत. त्याच्यानंतर बघा, जर सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजारपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर ती योजना त्या महिलांसाठी ही योजना नाही, त्यांच्यासाठी ही लागू राहणार नाही. मग त्याच्यामध्ये आमदार खासदार तर नसणारच आहे, त्यांना काही गरजच नसणार आहे. त्याच्यानंतर जे जे काही बोर्ड आहेत, उपक्रम आहेत, त्यांचे अध्यक्ष उपाध्यक्ष त्यांना पण नाही, संचालक पण नाहीत. हा, हे महत्वाचं आहे बघा. संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर जे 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 नाव आहे त्यांच्या एकत्रित पाच एकर पेक्षा जास्त जर जमीन असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. म्हणून आटी पाच एकरपेक्षा कमी जमीन असावी लागते या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर. ज्याच्याकडे समजा चार चाकी वाहने, चार चाकी वाहने म्हणजे फक्त ट्रॅक्टर बघून जर कार असेल, टेम्पो असेल, ट्रक असेल, अशा ज्या काही वाहन आहेत चार चाकी असेल घरात तर तुम्हाला त्या योजनेचा लाभ घेता येणार नाही. बघा तुम्हाला अर्ज कसा करायचा, बघा काय काय आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी, कागदपत्र काय काय आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करायचा आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड, पुन्हा तुमचं राज्यातील जन्म दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र किंवा त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी असलेला उत्पन्नाचा दाखला, बँक खाते, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड व सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याचे तुम्हाला हमीपत्र पण इथं भरावं लागेल. त्याच्यानंतर बघा निवड कशी होणार आहे. ग्रामीण भागात बघा लाभार्थ्यांच्या अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे म्हणजे तुम्ही जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, शेती सुविधा, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांच्यामार्फत तुम्ही अर्ज दाखल करू शकता. नागरी भागात म्हणजे ग्रामीण भागात काय अंगणवाडी का सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक यांच्यामार्फत. आणि नागरी भाग म्हणजे शहरात अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र या ह्याच्यानंतर याच्यामध्ये जाऊन तुम्ही अर्ज दाखल करू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा आणि या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.